नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. माझ्या बाळाला आता सहा महिने कंप्लीट होऊन सातवा महिना लागलेला आहे आणि एक महिन्याचं जे मी त्याला विनिंग स्टार्ट केलं होती मी त्याचे पूर्ण तुम्हाला आज जर्नी शेअर करणार आहे. तर आजचा ब्लॉग आहे माझ्या बाळाची विनिंग जर्नी. आता विनिंग विनिंग म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना विनिंगचं मिनिंग माहीत असेल किंवा नसेल ही, तर मराठी भाषेमध्ये आपण विनिंगला वरचा आहार बोलतो. वरचा आहार म्हणजेच आईच्या दुधासोबत ब्रेस्ट फीड किंवा फॉर्म्युला फीड सोबतच जे आपण बाळाला वरचा आहार चालू करतात त्याला आपण विनिंग बोलतो. दुधासोबतच आपल्याला विनिंग सुद्धा बाळाला द्यावं लागतं, कारण फक्त दुधाने बाळाचं पोट भरत नाही, त्याच्यामुळे आपल्याला थोडं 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 खाणं त्याच्यासाठी स्टार्ट करावं लागतं. तर आता या सहा ते सात महिन्यामध्ये फक्त विनिंगच महत्त्वाचं आहे का, तर नाही. तर बाळाची झोप, बाळाची मसाज, त्याच्यासोबत आपण किती टाइम स्पेंड करतोय, या सर्व गोष्टी त्याच्या माइलस्टोनसाठी इम्पॉर्टंट आहेत. आता हे सगळं काही तुम्हाला तर माहीतच आहे, पण आता आपण स्पेशली बोलणार आहोत त्याच्या डाएट प्लॅनबद्दल. तर आता मी काही खूप मोठी एक्सपर्ट नाही आहे, बट माझ्यासारख्या म्हणजे माझ्या मैत्रिणी जसं की तुम्ही, ही माझ्यासोबत त्यांची डिलिव्हरी झालेली आहे आणि त्यांचं बाळसुद्धा कोकोच्या एजचंच आहे. तर ते मला सारखे क्वेश्चन विचारत असतात की तू कुठलं औषध देते किंवा काय डाएट प्लॅन देते, कसं मॅनेज करते सगळ्या गोष्टी. तर या सगळ्यांची उत्तरच द्यायचे आहेत, त्यामुळे मी आज हा ब्लॉग बनवत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की बाळाला कोणते पदार्थ चालू करायचे, त्यासोबतच ब्रेस्ट फिडिंग आणि जे आपण खाणं चालू करणार आहे त्यामध्ये किती अंतर असायला पाहिजे, किंवा मग तुमचं बाळ फॉर्म्युला फीडवर असेल तरी सुद्धा आपण हे डाएट प्लॅन फॉलो करू शकतात. आईसाठी ही सहा महिन्यानंतरची जर्नी खूप जास्त स्पेशल असते आणि जबाबदारीची सुद्धा असते. तर आता सुरू करूया आमचा दिवस कुठून स्टार्ट होतो. सकाळी आता डाएट प्लॅनमध्ये गेलं तर आपण सात वाजल्यापासून बाळाला खाणं चालू केलं पाहिजे असं डाएट प्लॅनमध्ये येतो. बट मी माझ्या टायमानुसार मी त्याला मॅनेज करते, कारण की त्याचं उठण्याचं, त्याची झोप पण खूप महत्त्वाची आहे त्याच्यामुळे. तर त्याचा उठण्याचा टायमिंग आहे दहा वाजता, दहा ते साडेदहाच्या दरम्यान तो उठतो. उठल्या उठल्या मी त्याला अगोदर फीड करते आणि उठून झाल्यानंतर त्याच्या आधी मी उठलेली असते, त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी पटकन काहीतरी खायला बनवते. तर आता तर मी त्याचा टाय जसं त्याचं डाएट चेंज झालं आहे, बट सहा महिन्यानं मी त्याला विनिंगमध्ये काय स्टार्ट केलेलं आज मी तुम्हाला ते शेअर करते. तर सुरुवातीला त्याचं डाएट असतं, मी त्याला आधी राईस वॉटरपासून सुरुवात केली आहे. राईस, मूगडाळीचं पाणी, तांदळाचं, भाताचं पाणी, असं लिक्विड एकदम जसं त्याला गिळता येईल अशा पद्धतीने एकदम लिक्विड फॉर्ममध्ये. आणि मी त्याला सुरुवातीला एक ते दोनच चमचा आधी ट्राय करायला दिलं, कारण की त्याला बाळाला फूड ॲलर्जी वगैरे काय कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असू शकते, त्यामुळे अगोदर आपण ॲलर्जी चेक करतो कोणत्याही पदार्थ नवीन सुरू करण्या अगोदर, कारण की ॲलर्जी होण्याचे चान्सेस. तर तुम्ही सुद्धा सुरुवात करण्या अगोदर सहा महिने कंप्लीट झाले आणि तुम्ही जर सुरुवात करत असतील विनिंगला तर सगळ्यात पहिले एक ते दोन चमचे त्याला आधी फूड टेस्ट करा अगोदर की त्याला काय पचतंय की नाही किंवा काय उलटी होते की काही त्रास होतोय का, हे आधी चेक करा आणि त्याच्यानंतरच सगळ्या गोष्टी चालू करा तुम्ही. तर विनिंग स्टार्ट केल्यानंतरला आपण जो टायमिंग ठरवतोय त्याच टायमाला बाळाला खायला द्यायचं. तर सुरुवातीला आपण त्याला दहा वाजता समजा डाळीचं पाणी दिलं, त्याच्यानंतरला एक तासाने किंवा त्याला भूक लागली तर तो फीड पण घेऊ शकतो. त्यात असं खायला दिलं म्हणून फीड द्यायचं नाही असं नाही आहे, तुम्ही फीड चालू करू शकता, ठेवू शकता. तर मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये मी माझं एक्सप्लेन करते की मी बाळाचं मॅनेज कसे करते. सकाळी दहा वाजता उठला की त्याला आधी फीड असतं, त्याच्यानंतर अकरा वाजता त्याला मी खायला देते, जसं की दान तांदळाचं पाणी, डाळीचं पाणी. ते झाल्यानंतरला मालिशवाल्या काकू येतात, ते येतात, त्यांची त्याची मालिश वगैरे होते, आंघोळ वगैरे होऊन बारा वाजेपर्यंत मस्त फीड वगैरे घेऊन तो पूर्ण झोपतो. एक ते दीडच्या दरम्यान तो उठतो, पुन्हा मी त्याला अडीच वाजेपर्यंत काहीतरी खाण्यासाठी बनवते. झालं की परत तो फीड वगैरे घेतो, झोपतो. त्याच्यानंतरला पुन्हा साडेचार ते पाच किंवा सहाच्या दरम्यान मी त्याला फ्रूट्स वगैरे असे र याचा गाजरचा रस किंवा डाळिंबाचा रस असं काहीतरी देत राहते. आणि हो, मी शुगर आणि मीठ कम्प्लिटली बंद आहे, काहीच मी शुगर आणि मिठाचे पदार्थ काहीच त्याला देत नाही. जर समजा मला काही काही समजा तो खिचडी, जसं मी मूग डाळीचं, आता तर त्याला सेमी लिक्विड आले आहे, आता म्हणजे त्याची प्युरीमध्ये थोडा फरक झा जाडसर झाली, तर त्याच्यामध्ये त्याला जर खाल्लं जात नाही खिचडी वगैरे तर मी त्याच्यामध्ये गाजर ॲड करते, कारण की थोडंसं गोडसरपणा येण्यासाठी. किंवा मी त्याला रव्याची पेज देते ना, रव्याची पेज बनवून, तर आपण साखर टाकू शकत नाही किंवा मीठही टाकू शकत नाही. मी त्या ठिकाणी मग एक खजूर टाकते, म्हणजे खजूरने आपलं रक्तसुद्धा वाढतं आणि हेल्दी पण आहे. त्यामुळे मी अशी त्याला नॅचरल शुगर ज्यामध्ये ॲड होईल ते त्याला मी ॲड करून देत असते. तर संध्याकाळचे सहा वाजेच्या आतच मी त्याला म्हणजे डाएट देत असते, प्ल मील देत असते. त्याच्यानंतरला मी काही देत नाही, कारण की रात्रीला बाळ थोडं झोपतं उठतं आणि रात्रीला पचायला जड जातं, कारण की दिवस कसं खेळत असतं कंटिन्युअस, रात्रीला जास्त खेळता येत नाही, म्हणून आपल्याला नऊ दहा अकराला असं खायला दे देऊ शकत नाही. आत्ताही देत नाही आणि नंतरही देणार नाही, पण हळूहळू त्याला आठ वाजेपर्यंत आपण स्टार्ट करायचं नंतरला देण्यासाठी. पण सुरुवातीला विनिंग स्टार्ट आहे एक महिना तरी आपण हे गोष्टी अवॉइड करायच्या. जसं की पहिल्या आठवड्यामध्ये आपण फक्त लिक्विड देतो, सेकंड दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण आता थोडीशी जाडसर प्युरी, म्हणजे एकदम लाईट, जास्त पण नाही, जा जाडसर प्युरी स्टार्ट करायची. जसं काही केळी, गाजर, गाजर आपण खिचडीमध्ये गाजर टाकू शकतो, स्मॅश करून पूर्ण पटॅटो, स्वीट पटॅटो असं आपण ॲड करायचं. तसं मी तुम्हाला पूर्ण Diet Plan दाखवणार आहे. हां, आणि त्यासोबतच एक गोष्ट सांगायची राहिली आहे की आंघोळ झाल्यानंतर बारा वाजता मी त्याला कॅल्शियम आणि विटामिन डी थ्रीचं सिरप देत असते. डी थ्री पॉईंट फाईव्ह आणि कॅल्शियम वन एम एल असं मी त्याला दोन टाईम देते. म्हणजे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणेच मी त्याला औषधे देते. तुम्हीसुद्धा तुमच्या डॉक्टरांच्या ॲडवाईजनुसारच औषधं बाळाला द्या.
तिसऱ्या आठवड्यामध्ये आपण मूग डाळीची खिचडी, जसं तांदूळ आणि मूग डाळीची एकदम मिक्सरमध्ये बारीक केलेली खिचडी, मऊसर थोडंसं तूप टाकून बनवलेली, ही बाळाला देते मी. तसंच दहा वाजता दिलं की त्याच्यानंतर दोन वाजता रता रताळाचं जसं स्वीट पोटॅटो आणि गाजर हे पूर्ण बॉईल करून स्मॅश करून मिक्सरमध्ये काढून त्याची प्युरी खायला देते. त्यानंतरला सहा वाजता सुजी म्हणजेच रवा किंवा ओट्स असे मी बारीक करून थोडंसं वा शिजवून वगैरे प्रॉपर देते. आता मी तुम्हाला ते दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण मी जस्ट इमेज लावते की मी कसं तयार करते ते. आता चौथ्या चौथ्या आठवड्यानुसार जसं नाचणी सत्व, परत बाजरीची पेज, बाजरीच्या पिठाची पेज किंवा बाजरीचे काही पदार्थ तुम्ही बद बनवतात ते, किंवा मग गव्हाची खीर, असे गव्हाचं पाणी, हे त्या गोष्टी आपण चौथ्या आठवड्यात देतो. पण मी काय त्याला सुरुवात केलेली आहे, जसं मी मूग डाळीची खिचडी बनवते ना, मी त्याच्यामध्ये एक शेवग्याची शेंग टाकणार कटिंग करून, त्याचे साल काढून, आणि ते प्रॉपर शिजलं गेले का मग त्याच्यातला जो गर असतो तो काढते आणि ते मिक्सरमध्ये फिरवते. नंतर तुपाचा मी त्याला तडका देते. पहिली गोष्ट ते एक मी सॅरलॅक बनवले मूग डाळीचं, मूग डाळ, तांदूळ आणि मसूर डाळ, त्याच्यामध्ये दोन काजू, दोन बदाम आणि थोडेसे ओवा आणि थोडंसं जिरे, हे सगळं चांगलं रोस्ट करून भाजून घेतले आणि ते मिक्सरमधून काढून त्याची पावडर त्याची सगळी बनवून ठेवलेली आहे. मग मी त्याला ना एक टाइमला ते बनवते, एक चमचा ते टाकते त्याच्यामध्ये, मग मी गाजर टाकणार, कधी बटाटा टाकणार, कधी स्वीट पोटॅटो ॲड करणार, तर कधी मी त्याची शेवग्याची शेंग ॲड करणार. हे सगळे मी ते खिचडी, जसं मी ते सेरेलॅक, होममेड सेरेलॅक जे बनवलं मी त्याच्यामध्ये काही ना काही ॲड करत राहते आणि ते बाळाला देत राहते आणि तो आवडीने खातो सुद्धा. आणि पूर्ण शिजवून झाल्यानंतरला मी त्याला मिक्सरमधून काढते आणि मिक्सरमधून काढल्यानंतरला पातेलं ठेवते गॅसवरती आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते अर्धा चमचा, आणि तूप टाकल्यानंतरला त्याला तडका देते, डायरेक्ट तडका देते त्याच्या, कारण की ऑलरेडी जिरा आहे, ओवा सगळं काही मिक्स आहे. आणि मग मी त्याला तडका देते आणि थंड करून बाळाला खाऊ घालते. तर आता ब्रेस्ट फीड आणि डाएटमध्ये जसं की मीलमध्ये किती अंतर ठेवायला पाहिजे, तर ब्रेस्ट फीड आणि विनिंगमध्ये किमान दोन तासाचं अंतर असलं पाहिजे, कारण की बाळाला चांगलं पचायला लागेल म्हणून. पण जर बाळ रडतंय आणि त्याला भूक लागली आणि त्याला जर फीड म्हणजे मागत असेल तर त्याला अवश्य द्यायचं आहे. तर काहींचा प्रश्न असेल की आपण जर वरचा आहार चालू केलाय तर ब्रेस्ट फीड किंवा फॉर्म्युला फीड बंद करायचं, तर नाही. एक्सक्लुझिव्हली सहा महिने आपल्याला बाळाला फीड करायचं ब्रेस्ट मिल्क किंवा फॉर्म्युला मिल्क. आणि दोन वर्षापर्यंत किंवा दीड वर्षापर्यंत, दोन वर्षच पकडा, दोन वर्षापर्यंत तरी फूड आणि ब्रेस्ट मिल्क किंवा फॉर्म्युला फीड हे अवश्य द्यायचं असतं, जसं जसं बाळ डिमांड करेल तसं. तसेच बाळाच्या आरोग्यासाठी चांगलं आरोग्य आणि हाडं मजबूत व्हावं म्हणून मी त्याला कॅल्शियम आणि डी थ्रीचं पॉईंट देत असते, डॉक्टरांनी सुचवलं त्यानुसार. आता बाळाची झोप जरा कमी कमी होत चालली आहे. पहिले तो खूप जास्त झोपायचं, पण आता तीन ते चार वेळा झोपतो दिवसामधून, म्हणजे ते पण अर्धा एक दीड तासासाठीच झोपतो. पोट भरलं की लगेच झोपून घेतो. तसेच तो आता सगळ्या इकडे घरामध्ये फिरायला लागला, सगळ्या वस्तू पकडायला लागला हातामध्ये. त्याच्यावर खूप लक्ष द्यावं लागतं की तो काही तोंडात घालेल की काय, म्हणून कंटिन्यू त्याच्यावर नजर ठेवूनच राहावं लागतं. तर आईसाठी हा बाळाचा सहावा महिना खूप काही शिकण्याचा असतो, त्यामुळे जास्त घाई करू नका. बाळाच्या आवडीला, त्याच्या पोटाला पचतंय की नाही ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हळूहळू सगळ्या गोष्टींना सुरुवात करा. इन शॉर्टमध्ये समरी की सगळ्यात पहिले विनिंग स्टार्ट केल्यानंतरला लिक्विड डाएट असावं. सेकंड, त्याची झोप महत्त्वाची आहे. थर्ड म्हणजे ब्रेस्ट मिल्क किंवा फॉर्म्युला मिल्क आणि खाण्यामध्ये दोन तासाचं अंतर तरी असावं. चौथी स्टेप म्हणजे जीवनसत्वे, म्हणजेच बाळाला व्हिटॅमिन डी थ्री, कॅल्शियम हे तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आवश्यक देणे आहे, कारण की हाडं मजबूतीसाठी आणि पुढे जाऊन काही कॉम्प्लिकेशन टाळण्यासाठी. तर हा होता माझ्या बाळाचा पूर्ण एक महिन्याचा प्लॅन, जर्नी. तर तुम तुम्हाला काय वाटतं की तुमच्या बाळाचे माइलस्टोन कसे आहेत किंवा तो काय करतो आणि मी माझ्यात काय अजून सुधारणा करण्याची गरज आहे का, किंवा तुम्ही काय देताय बाळाला, हे मला नक्की कमेंट्समध्ये एकदा सांगा. मी प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देईन. आणि सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ आपण बाळाचे माइलस्टोन कसे असतात हे आपण नक्की बघू. तर दिवसभर मी जर एकटी घरी असली ना, मला एवढं टेन्शन होतं की बाळाला सांभाळू की काम करू, की मी पाणी प्यायला सुद्धा मला जाऊ देत नाही, कारण की मला अशी भीती असते हा तोंडात काही घालेल की काय. पूर्ण घरामध्ये पसारा कंटिन्यू बघा, त्याची खेळणी दाखवते मी तुम्हाला आणि थोड्या वेळाने मी दाखवते तुम्हाला. तो इकडनं आता इथे चेअरमध्ये ठेवली नाही, ते हा त्या साईडला जाऊ नये म्हणून ती चेअरमध्ये ठेवली, तरी सुद्धा त्या कोपऱ्यातून तो घुसून तिकडे जाऊन उभा राहिला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काही वाटलं असेल, काही प्रश्न राहिले असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच त्याचं उत्तर देईल. Bye bye, take care.